साक्री शहरात सध्या विकासाऐवजी वादविवादच अधिक चर्चेत आहेत. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी भाजपाच्या हातात एक हाती सत्ता दिली. अकरा नगरसेवक निवडून देत नागरिकांनी मोठा विश्वास व्यक्त केला होता. मात्र आज तोच विश्वास ढळमळीत होताना दिसतो आहे. सत्ताधारी भाजपामध्येच दोन गट पडल्याने विकास कामे रखडली आहेत. विकास कामांचे ठेके आणि वाट्यावरून नगरसेवकांमध्ये तू तू मैं मैं सुरू आहे. त्यातच विरोधी शिवसेनेच्या नगरसेवकांनीही सर्व सतरा प्रभागातील कामात सहभागाचा दावा केला आहे. परिणामी शहरातील नागरिकांना विकासाचे फक्त आश्वासनच मिळाले आहे. शासनाने सर्व प्रभागांसाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. मात्र गेल्या एका वर्षापासून प्रत्यक्ष कामे होताना दिसत नाहीत. नगरपंचायतीच्या सभागृहात वाद, आंदोलन आणि उपोषण झाले. निविदा निघूनही ठेके वाटपावरून नगरसेवक एकमताने निर्णय घेऊ शकले नाहीत. शासनाचा निधी तसाच पडून असल्याची चर्चा आहे. रस्ते खराब, गटारी तुंबलेल्या, कॉलनी भागात काटेरी झुडपे वाढलेली आहेत. पथदिवे बंद असून दुरुस्ती केली जात नाही. सार्वजनिक मुताऱ्या अपूर्ण अवस्थेत आहेत. कचरा उचलला जात नसल्याने शहरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. नगरपंचायत प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. पालकमंत्र्यांनी लक्ष घालून जिल्हाध्यक्षांना साक्रीत पाठवले. मात्र नगरसेवकातील वादामुळे ती बैठकही निष्फळ ठरली. जिल्हाध्यक्षांनी स्वपक्षीय नगरसेवकांचे कान टोचल्याची चर्चा आहे. मुख्याधिकाऱ्यांच्या सतत बदल्यांमुळे प्रशासनही अस्थिर झाले आहे. काम न केल्याने अधिकाऱ्यांना अडचणीत आणले जात असल्याचे आरोप आहेत. एक हाती सत्ता असूनही विकास ठप्प राहिल्याने नागरिक संतप्त आहेत. विकासासाठी मतदान केले, पण पदासाठी भांडणे पाहावी लागत आहेत, अशी भावना साक्रीतील सामान्य मतदार व्यक्त करत आहे.